आज आपण बनवणार आहोत लसणाची चटणी. त्याला लागणारे साहित्य बेडकी लवंगी मिरची, तेल, मीठ, जिरे, लसूण आणि साखर. आता आपण लवंगी मिरची देठ काढून थोडा वेळ गरम पाण्यात पंधरा मिनिटं भिजत ठेवलेल्या त्या आता मिक्सरला बारीक करून घेऊया. लसूण तीन लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्या एकत्र करून बारीक करून घ्यायचे आहे. आता लसूण लसणाचे तीन गड्डे टाकलेले आहेत. जिरे दोन चम्मच, जिरे थोडं जास्तच घालायचं, आपल्याला गावरान पद्धतीने लसणाची चटणी बनवायची आहे. आणि मीठ चवीनुसार, मी ते एक चम्मच घातलेले आहे मीठ. आता हे मी मिक्सरला लावून घेते. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता अशी बारीक करून घ्यायची आहे. तर हे आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. मी गॅस ऑन करून कढई ठेवते आणि तेल ओतूया त्याच्यात. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला कसं स्पायसी तेलकट वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही तसं वापरू शकता. आणि तेल थोडं जास्त टाकलं तर ही चटणी जास्त दिवस टिकते, म्हणून मग थोडंसं जास्तच तेल वापरायचं. आता हे तेल गरम होऊ देऊ. चला तर मग आता तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यात ही मिरची काढून घेऊया. थोडी दरदरीच ठेवायची आहे, म्हणजे खातानी थोडी दाताखाली आली की छान लागते. ही चटणी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आणि हे मी जे मिरची भिजायला ठेवलेली कोमट पाण्यात, ते पाणी मी याच्यात ओतून मिक्सर व्यवस्थित मिक्सरचं भांडे व्यवस्थित करून घेते. आणि हेच पाणी आपण वापरणार आहोत.
आणि आता याला चांगलं शिजून द्यायचं आहे. हे पाणी आटसपर्यंत त्याला शिजून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पंधरा वीस दिवस ही चटणी आपण खाऊ शकतो, खराब होत नाही, काही नाही. तर फ्रीजमध्ये ठेवायची, बाहेर ठेवली तर चार पाच दिवस जाऊ शकते. आता आपण त्याच्यात साखर घालूया, एक चम्मच फक्त. तिखट, ही मिरची तिखट जास्त असते म्हणून मग एक चम्मच साखर टाकूया, अजून थोडीशी, एक पाव चम्मच. हे पहा, आता हे आपल्या मिरचीला तेल सुटत चाललेलं आहे. आता हे पाच दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. हे बघा, हे बघा आता आपली ही चटणी होत आलेली आहे. असं थोडं हलवत राहायचंय मध्ये मध्ये भात चटणी, तर मग खाली लागू शकते. त्याच्यातलं पूर्ण पाणी आटत आलेलं आहे. ही चटणी आता लसणाची आपली तयार आहे. थोडी पातळ ठेवायची कारण की भाकरीसोबत खायला छान, आणि आपण ही चटणी भातासोबतही खाऊ शकतो. हे पहा, अशा प्रकारे ही आपली लसणाची चटणी झाले तयार झालेली आहे. तर आपण एका प्लेटीत काढून घेऊया. ही झालेली आहे आपली लसणाची चटणी. ज्यांना आवडते त्यांनी एकदा करून बघा आणि कशी झाले कमेंट करून नक्की सांगा. Thank you. आणि माझी चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.